नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मॉक ड्रिल म्हणजे नेमकं काय आणि सायरन वाजल्यानंतर नेमकं काय करावं. तर संपूर्ण व्हिडिओ जा पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मॉक ड्रिल म्हणजे नेम नेमकं काय? केंद्रीय गृह मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार सात मेला देशातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल होणार आहे. यामध्ये नागरिकांना युद्धकालीन परिस्थितीत स्वतःचा बचाव कसा करावा याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. हल्ला, अपघात किंवा आग लागल्यासारख्या आपत्कालीन परिस्थितीत आपली किती तयारी आहे हे जाणून घेण्यासाठी मॉक ड्रिल केलं जातं. सायरन वाजल्यानंतर नागरिकांना काय करावं? तर पहिल्यांदा ज्यावेळेस सायरन वाजतो तेव्हा सगळ्यात पहिले लाईट बंद करावी, कारण जर लाईट बंद नसेल तर शत्रूच्या विमानांना आपल्या शहरातील टार्गेट बघायला मदत होईल. सायरन वाजल्यास मोकळ्या जागेतून मोकळ्या जागेतून तातडीने सुरक्षित स्थळी पोचावे. तळघर, संरक्षण भिंतीजवळ आश्रय घ्यावा. मोठ्या इमारती टाळाव्यात, कारण त्या हल्ल्याचे लक्ष्य ठरू शकतात. वाहनांचे फोकस, लाईट, इंडिकेटर आणि आतील दिवे बंद ठेवावे. सिगारेट किंवा उजेडाचा कोणताही स्रोत टाळावा, कारण तो शत्रूसाठी संकेतक ठरू शकतो. आतापर्यंत देशात कधी कधी मॉक ड्रिल झाले तर ते पाहूया. एकोणीसशे बासष्टमध्ये भारत चीन युद्धाच्या वेळीस, एकोणीसशे पासष्टला भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी, एकोणीसशे एकाहत्तरला भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी आणि कारगिल युद्धाच्या वेळी बॉर्डरच्या आसपास भागात मॉक ड्रिलचा वापर केला होता. तर मित्रांनो, हे होते मॉक ड्रिलविषयी माहिती. धन्यवाद.